बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
दिनांक सात जून रोजी कुणबी भवन हॉल, कुणबी समाज इमारत, शहापूर येथे मी ठाणेकर न्यूज नेटवर्कच्या वर्धापन दिनानिमित्त तसेच पत्रकार योगेश हजारे यांच्या वाढदिवसानिमित्त शहापूर तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान मान्यवरांच्या उपस्थितीत शाल, पुष्पगुच्छ व सन्मानपत्र देऊन करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात सुप्रसिद्ध गायिका आचल घरत हिच्या स्वागत गीतांनी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर प्रमुख मान्यवर म्हणून शंकर खाडे, काशीनाथ तिवरे, किशोर कडव, अनिल निचिते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नंदलाल ढोले, उपसभापती शरद वेखंडे, डॉक्टर अजित पोद्दार, योगेश भोईर, संतोष भेरे, अरुण पानसरे, कुमार वेखंडे सर, प्रकाश भांगरत, नरेश म्हस्के, गणेश अवसरे, शहापूर तालुक्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये उपस्थित मान्यवर व पत्रकारांनी आपले मनोगत व्यक्त करत योगेश हजारे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवाजी सातपुते यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संघर्ष पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांनी विशेष मेहनत घेतली. या कार्यक्रमाचे औचित्य साधत विठ्ठल धारवणे यांना मान्यवरांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.